पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेमध्ये ऑर्गनाईज केलेल्या चौथ्या क्वाड परिषदेमध्ये सहभागी झाले. डेलावेअरमधल्या विल्मिंग्टन इथे शनिवारी एकवीस सप्टेंबरला ही परिषद आयोजित केलेली होती. मी माझे सहकारी राष्ट्राध्यक्ष बायडेन, पंतप्रधान अल्बानीज आणि पंतप्रधान किशिदा ह्यांच्यासोबत क्वाड परिषदेमध्ये सामील होण्यासाठी उत्सुक आहे. हिंद प्रशांत महासागर क्षेत्रातील शांतता आणि समृद्धीवरती लक्ष केंद्रित करणारे समविचारी देशांचे एक प्रमुख व्यासपीठ म्हणून क्वाड उदयास आली आहे, असं त्यांनी अमेरिकेला रवाना होण्यापूर्वी सांगितलंय. पण ही क्वाड म्हणजे नक्की काय आहे, भारतासाठी त्याचं काय महत्त्व आहे, त्याविषयी जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. हिंद महासागरातील डिसेंबर दोन हजार चारच्या सुनामीच्या नंतर भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका ह्या चार देशांनी आपत्ती निवारणामध्ये सहयोग करण्यासाठी एक अनौपचारिक युती तयार केली आहे. दोन हजार सातमध्ये तत्कालीन जपानचे पंतप्रधान शिंजो आबे यांनी या युतीला क्वाड संघटना असं नाव दिलं आणि हे क्वाड म्हणजेच क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग. पण संघटनेच्या सदस्यांमधील एकसंधतेच्या अभावामुळे आणि क्वाड ही केवळ चीनचं वर्चस्व रोखण्यासाठी आहे असे आरोप झाल्यामुळे संघटनेच्या कामकाजामध्ये अनेक अडथळे आलेत आणि शेवटी सागरी सुरक्षेसाठी तयार करण्यात आलेल्या ह्या संघटनेचं कामकाज थांबलं. दोन हजार सतरामध्ये वाढत्या चीनी आव्हानांचा पुन्हा सामना करण्यासाठी चार देशांनी क्वाड संघटनेचं पुनरुज्जीवन केलं किंवा रिनोव्हेशन केलं आणि संघटनेच्या विस्तारावरती सुद्धा काम करण्यात आलं. क्वाडची रचना ही सामान्य बहुपक्षीय संस्थेसारखी नाहीये आणि त्यात सचिवालय तसंच कोणतीही कायमस्वरूपी निर्णय घेणारी संस्था सुद्धा नाहीये. क्वाडमध्ये सामूहिक संरक्षणाच्या तरतुदींचा समावेश नाहीये. त्याऐवजी एकता आणि राजनैतिक सामंजस्य दाखवण्यासाठी संयुक्त लष्करी सराव आयोजित केला जातो. दोन हजार वीस मध्ये त्रिपक्षीय भारत अमेरिका जपान मलबार नौदल सराव विस्तारित करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये ऑस्ट्रेलियाला सुद्धा सहभागी करण्यात आलेलं होतं. दोन हजार सतरामध्ये पुनरुत्थान झाल्यापासून क्वाडचा हा पहिला अधिकृत आणि चार देशांमधला पहिला संयुक्त लष्करी सराव होता. मार्च दोन हजार एकवीस मध्ये क्वाड नेत्यांची भेट झाली आणि नंतर the spirit of the Quad नावाचं एक संयुक्त निवेदन सुद्धा जारी केलं गेलं, ज्यामध्ये गटाचा दृष्टिकोन आणि उद्दिष्ट ही स्पष्ट करण्यात आली आहेत. वॉशिंग्टन डी सी मध्ये त्या वर्षाच्या उत्तरार्धामध्ये क्वाडची पहिली वैयक्तिक बैठक सुद्धा झाली होती. गटाच्या प्रायमरी उद्दिष्टांमध्ये सागरी सुरक्षा, हवामान बदलाच्या जोखमींना तोंड देणं, प्रदेशामध्ये गुंतवणुकीसाठी परिसंस्था म्हणजेच इकोसिस्टीम तयार करणं आणि तांत्रिक नवा कल्पनांना चालना देणं ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असतो. दोन हजार वीस एकवीस मध्ये संघटनेनं कोरोना महामारीचा सामना करण्यासाठी म्हणजेच विशेषतः लसींच्या बाबतीमध्ये सुद्धा सहकार्य केलेलं होतं. क्वाड सदस्यांनी तथाकथित क्वाड प्लसद्वारे भागीदारी वाढवण्याची इच्छा सुद्धा दर्शवली आहे, ज्यामध्ये दक्षिण कोरिया, न्यूझीलंड आणि व्हिएतनाम याही देशांचा समावेश आहे. सगळ्या चार सदस्य देशांमधल्या नेत्यांनी वॉशिंग्टन पोस्टमधल्या मार्च दोन हजार एकवीसच्या एका ओपिनियन पीसमध्ये युतीची गरज आणि भविष्यासाठी त्यांच्या हेतूंविषयी सुद्धा लिहिलंय. ते असं आहे की सुनामीपासनं हवामानातील बदल अधिक धोकादायक झाले. नवीन तंत्रज्ञानानं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये क्रांती घडवून आणली आहे. भू राजकारण अधिक गुंतागुंतीचं झालंय आणि महामारीनं जग उद्ध्वस्त केलंय. या पार्श्वभूमीवर आम्ही हिंद प्रशांत महासागर क्षेत्रासाठी सामायिक दृष्टिकोनासाठी पुन्हा वचनबद्ध आहोत. आम्ही हे सुनिश्चित करण्यासाठी प्रयत्नशील आहोत की हिंद प्रशांत महासागर प्रवेशयोग्य आणि गतिमान आहे, आंतरराष्ट्रीय कायदा आणि मार्गदर्शक तत्वांद्वारे शासित आहे, म्हणजेच ॲडमिनिस्टर्ड आहे. पण समस्यांच्या ह्या सगळ्या विस्तृत श्रेणीसाठी ही संघटना वचनबद्ध असली तरी सुद्धा हिंद प्रशांत महासागर क्षेत्रामधल्या इतर देशांना चीनी वर्चस्वापासून वाचवणं हा या युतीमागचा मेन मोटो असल्याचं सुद्धा मानलं जातं. चीननं भारतावरती वर्चस्व मिळवण्यासाठी हिंद महासागरामध्ये आपल्या हालचाली वाढवल्याचं सुद्धा दिसतंय आणि या प्रदेशामधले सगळे इम्पॉर्टंट सागरी मार्ग कोणत्याही लष्करी किंवा राजकीय प्रभावापासून मुक्त ठेवणं हेच या संघटनेचं मेन एम आहे. या संघटनेकडे चीनचं वर्चस्व कमी करण्यासाठी तयार करण्यात आलेला धोरणात्मक गट म्हणून सुद्धा पाहिलं जातं. चीननं नेहमीच क्वाडच्या अस्तित्वाला विरोधही केलाय आणि ही संघटना म्हणजे अमेरिकेनं केलेल्या कुरापतींचाच एक भाग आहे असा आरोप सुद्धा केला. बीजिंगनं उघडपणे आशियामधल्या देशांमधले मतभेद भडकावल्याचा आरोप या संघटनेवरती केलाय. क्वाड म्हणजेच चीनला घेरण्याच्या मोठ्या रणनीतीचा भाग आहे असा सुद्धा आरोप चीनकडनं करण्यात आलाय. चीनच्या वाढत्या सामर्थ्याला अटकाव करण्यासाठी तयार करण्यात आलेली संघटना असल्याचं क्वाडच्या सदस्य देशांनी कधीच जाहीरपणे बोलून दाखवलेलं नाहीये. पण ह्या संघटनेचा मुख्य हेतू तोच आहे हे सुद्धा तितकंच खरंय.